नमस्कार, मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. पाचोरा नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 7 मधून आज नगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी पाचोरा शहरातील परिचित असलेले पत्रकार म्हणून लोकांना न्याय देणारे आणि पत्रकारितेच्या माध्यमातून जनमानसात त्यांनी जी जागा निर्माण केलेली आहे, पत्रकार म्हणून ते नेहमी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसर होते. सकाळ उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून खूप चांगलं काम केलेलं आहे आणि आता ते आमदार किशोर पाटील यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. आपल्यासोबत प्रवीण ब्राह्मणे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये. एक पत्रकार, त्यानंतर लोकप्रतिनिधी म्हणजे संधी आपल्याला चालून आली आहे, काय सांगता?
धन्यवाद. धन्यवाद. खरं म्हणजे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वात पाचोरा शहरात आणि संपूर्ण तालुक्यात काम करत असताना जनतेच्या सेवा हा एकमेव ध्यास आप्पासाहेबांनी आणि आम्ही सर्व शिवसैनिकांनी ठेवलेला आहे. आणि ओघाने आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि त्या निवडणुकांमध्ये आप्पासाहेबांनी आमच्या प्रभागामध्ये आमच्यावर या ठिकाणी विश्वास दर्शवलेला आहे आणि आम्ही आपल्या माध्यमातून समस्त जनतेला, पाचोरा तालुक्यातील, पाचोरा शहरातील समस्त जनतेला आश्वस्त करू इच्छितो की आप्पासाहेबांच्या नेतृत्वात या मतदारसंघाचा कायापालट झालेला आहे. भविष्यात देखील या पाचोरा नगर परिषदेवर शिवसेनेची सत्ता बसणार आहे. आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आदरणीय सुनीताताई पाटील यांच्या नेतृत्वात ह्या पाचोरा नगरपालिकेत जो जो काही विकासाची घडादोड आप्पासाहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी सुरू आहे ती कायम राहील आणि आमच्या प्रभागामध्ये आणि या संपूर्ण पाचोरा शहरामध्ये शिवसेनेचा सर्वच प्रभागांमध्ये बोलबाला होऊन एकतर्फी सत्ता या ठिकाणी शिवसेनेची येईल असा आम्हाला सर्वांना विश्वास वाटतो.
पत्रकार हा नेहमी प्रशासनाला सुचवत असतो, माहिती देत असतो आणि तोच पत्रकार जेव्हा प्रशासनामध्ये बसतो त्या ठिकाणी निर्णय घ्यायला सोपं जातं. या ठिकाणी कदाचित भविष्यामध्ये ही संधी आपल्याला चालू होणार आहे. आपण नक्कीच पुढच्या वेळेस भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रवीण बोरसे सोबत Rahul Mahajan, पाचोरा, जळगाव.